मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी गर्दी आणि त्यातच नवीन आधुनिक एफ I S तंत्रज्ञान यामुळे अधिकच गोंधळ मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर पाहायला मिळतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मंत्रालयामध्ये आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. तत्पूर्वी प्रचंड गर्दी इथं झालेल्याचं दिसून येतं. इथं आपण ही जर दृश्य पाहिली तर प्रचंड वातावरण गरम झालेलं दिसून येतं. इथं प- प्रमुख कारण म्हणजे एकतर लोकांना इथे प्रवेश मिळवताना नाकेनऊ येते. या गोष्टीमध्ये आपण काही थांबा जरा विचारूया काही लोकांना की ह्या ज्या फेस I डीची प्रोसेस सुरू केलेली आहे त्याचा त्रास लोकांना काय होतोय. तुम्ही नाही शासकीय कर्मचारी आहेत का तुम्ही?
नाही नाही हो हो.
म्हणजे सगळे बाहेरच्यांना आधी प्रवेश डायरेक्ट दिला जातो शासकीय कर्मचाऱ्यांना, आता दिला जात नाही.
नाही, शासकीय नाही बोलू शकत.
काय प्रतिक्रिया आहे?
नाही बोलू शकत आहे.
शासकीय कर्मचारी आहेत, कोणी बोलणार नाही दिसतंय इथे. क- त्याच्यामध्ये जे जो त- इथं अ, प्रचंड रा- रांगा दिसून येतात आज आणि सगळा गोंधळ जो आहे तो दिसून येतोय. एका बाजूला या सगळ्या गोष्टीमध्ये कुठे ना कुठेतरी अ, लोकांची नाराजी जी आहे ती दिसून देखील येते. अ, काका, हे प्रवेश देताना प्रचंड आज त्रास होतोय का, कसं काय आहे?
त्रास तर आहेच, लाईनीत किती उभं राहावं लागून राहिलं अर्धा अर्धा.
आज गर्दी पण आहे ना, आता ते फेस I D process सुरू झाली त्यामुळे.
हो, त्रास तर होऊन राहिला.
बरोबर आहे. इथे काही लोक पण आहेत. काय क्या रिएक्शन काय?
No comment.
त्रास तर होतो इथे लोकांना आणि या गोष्टीमध्ये दिसून येतंय की इथे अनेक जण आहेत ते इथे आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांची क्यू आहे, पब्लिक पब्लिक सिटीजनची क्यू दिसून येते. या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना त्रास जो आहे तो होताना दिसून येतोय. ओव्हरऑल जर पाहिलं तर अनेक जणांच्या प्रतिक्रिया आहेत की मुळात ही यंत्रणा सुरू करण्यासाठी ज्या पद्धतीने प्रोसेस सुरू आहे, अनेकांचं रजिस्ट्रेशन झालं नाही या त्याच्यामुळे लोकांना त्रास होता होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.